हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या नवीन वर्षातला पहिला सण आहे हा, त्यामुळं मग मी असं ठरवलं की आपण पुरणपोळीच करूयात. तर मग आता इथे पुरण वगैरे माझं झालेलं आहे आणि आता छान असं म्हणजे मी ते वाटूनसुद्धा घेणार आहे. आणि आता हे मी थंड होण्यासाठी ठेवते बाजूला आणि लगेचच तांदूळ वगैरे, आणि मी त्याच कुकरमध्ये डाळ वगैरे शिजवली होती, त्यामुळे मग मी त्यातच आता तांदूळ वगैरे टाकून घेते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ तुम्ही म्हणजे असे खूप कमी लोक आहेत की वेळात वेळ काढून खरंच बघतायत माझे व्हिडिओ, त्या गोष्टीचं पण थोडंसं हे वाटतं, कारण मी काय अशी कंटिन्यू व्हिडिओ सोडत नाही काय नाही, त्यामुळं मग तर आता झाला आहे माझा भात वगैरे टाकते आता आणि एका बाजूला मी पुरण वगैरे सगळं वाटून घेते. तर तुम्ही आजचा व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि प्लीज मला कमेंट करून सांगा की मी व्हिडिओ कशी करते आणि आजचा मी दिवस कसा घालवला आहे ते सुद्धा तुम्ही बघा पुढं. छान आज मस्त छान गेला माझा दिवस, संक्रांतीचा दिवस म्हटलं की छानच जाणार. सो चला आता कंटिन्यू करा तुम्ही.
तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता माझ्या पोळ्या वगैरे लाटायचा प्रोग्राम चालू झालेला आहे. तर आता पोळ्या वगैरे लाटून झाल्याच्यानंतर मी भजे वगैरे पापड वगैरे असे तळून घेणार आहे. तर हे सगळं झाल्याच्यानंतर मग मी थोडंसं स्वतःचं आवरलं आणि थोडंसं बाहेर गेले हळदी कुंकासाठी वगैरे. तर छान वाटलं आज सगळीकडे हळदी कुंकाला वगैरे गेले. तर आता माझे हे पोळीसाठी मी हे बनवून घेत आहे, गोळा बनवून घेत आहे. तर तुमचा दिवस कसा गेला ते मला कमेंट करून सांगा आणि माझा दिवस कसा गेला आणि कसा वाटला तुम्हाला माझा दिवस बघताना तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ही इकडं सायलूमध्ये मध्ये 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 करत होती. तर हां, मला ना असं म्हणजे डायरेक्टली मी पोळी अशी लाटत नाही, कागदावरतीच लाटते. कारण ना मग ते काय होतं की कधी कधी असं चिटकतं आणि मग ती पोळी फुटती, मग ती फुटलेली पोळी खायला कोणाला इंटरेस्ट नसतो. त्यामुळं मग मी थोडंसं आयडियाने हे वापरते. तर छान अशा पोळ्या वगैरे छान झाल्या, मस्त छान अशा फुगून फुगून अशा फुलल्या होत्या. पण हे ना व्यवस्थित असं दिसत नाही आहे तुम्हाला, पण छान झाल्या होत्या पोळ्या माझ्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी पुढं बघा छान अशी रेडी झाली आहे, छान आवरून घेतलेलं आहे स्वतःचं आणि बाहेर मस्त छान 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 रील व्हिडिओ शूट केले आणि थोडासा पसारा वगैरे दिसत असन मेसे. तर माझ्या पोळ्या वगैरे झालेल्या आहेत बनवून आता आणि आता मी लागलेले आहे भजे तळण्यासाठी. तर मी भजे कसे बनवलेले आहेत, आजचे भजे एवढे टेस्टी झाले होते आणि ते भजे मुलांना आणि ह्यांना खूप आवडले. म्हणजे बाकीच्या इतर काही पोळी आमटी भात खाण्यापेक्षा ना त्यांनी सगळ्यांनी भजेच खाल्ले होते आणि मला पण खूप आवडले. तर मी थोडक्यात सांगते, आधी डाळ भिजवली, नंतर मिक्सरमध्ये काढली. मिक्सरमधून काढत असताना त्यामध्ये मी कोथिंबीर आणि लसूण टाकलेला होता आणि ओव्याचे पानंसुद्धा टाकले होते. तर आता ते सगळं वाटून घेतल्यानंतर एक जीव केला त्याचा आणि नंतर मग मी तळून घेतले कांदा वगैरे टाकून. आणि इथं माझी कटाची आमटीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आता माझी तयारी इथं चालू आहे. तर आवरून वगैरे घेतलं आणि छान अशी साडी वगैरे घातली आणि मस्त सिम्पलच असा हे केलं होतं मी, लुक केला होता. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलंच आहे की मी अशा टाईपमध्ये ठरवत आहे की असं मला थोडंसं हे करायचं आहे. तर छान अशी वेणी झालेली आहे माझी घालून आणि आता मी मस्त साडी वगैरे वेअर केलेली आहे. ही साडी ना मला खूप आवडली होती. ही मी साडी मीशोवरून मागवलेली आहे आणि मला खूप आवडली ही साडी. छान आहे, म्हणजे प्राईसच्या मानानं तिचं कापड वगैरे छान आहे. तर मी इथं माझं आवरून झालेलं आहे आणि साडी दिसायला पण एवढी सुंदर दिसत आहे ना ती साडी, तर मला तरी आवडली पर्सनली. बाकीचं तुम्हाला आवडते का नाही ती मला कमेंट करून सांगा. आणि मग मी त्यावर ही अशी ज्वेलरी मोत्याची घातलेली आहे. ते काय म्हणतात ती ठुशी आणि ती चिंचपेट वगैरे घातलेली आहे. तर छान असा लुक केला आणि मस्त रेडी झाले. आणि तो नथ घालताना खूप मला त्रास झाला, तर मस्त आता रेडी झाले आणि छान वाटत आहे. तर लिपस्टिक लावायचं बाकी होतं म्हणून मग मी लिपस्टिक लावायला बसलेली आहे. आणि नंतर मग बाहेर आले आणि मग थोडंसं हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला.
तर मंडळी, आज आपला स्वयंपाक वगैरे झाला आणि सगळं काही तयारी मी कशी केलेली आहे किंवा मी स्वतःचं कसं आवरलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून ते तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसे वाटले माझे फोटो ते सुद्धा कमेंट करून सांगा.